इतिहासात पुष्कळ असे लोक होऊन गेले की ज्यांनी त्यांचं कार्य सुरू केलं, परंतु ते पूर्ण करू शकले नाही, ते अपूर्ण राहिलं. उदाहरणार्थ काही मूर्त्या, कोरीव मूर्त्या, काही पेंटिंग, चित्रकला, हस्तकला किंवा काही पुस्तकं वगैरे. परंतु परमेश्वर ज्यावेळेस त्याच्या सेवकांना एखादं कार्य देतो, सेवा देतो, ते पूर्ण करायला वेळ देखील देतो. आणि हेच या संदेशात आपण आज पाहणार आहोत. प्रेषितांचे कृत्य या पुस्तकाचा अभ्यास करत असताना आपण आज 20व्या अध्यायात पोहोचलो आहोत आणि आजचा विषय आहे पौलाच्या दृष्टीने सेवा कार्य, मिनिस्ट्री अकॉर्डिंग टू पॉल. की देवाची सेवा, सेवा कार्य देवाच्या दृष्टीने, त्याच्या वचनाच्या दृष्टीने नेमकी काय आहे, कशी असते, काय असते. ज्यावेळेस परमेश्वर आपल्याला पाचारण करतो त्याच्या सेवेसाठी, त्यावेळेस ती सेवा पूर्ण करण्यासाठी किंवा ते कार्य करण्यासाठी लागणाऱ्या देणग्या किंवा दानं पवित्र आत्म्याचे देखील देतो, त्याची सेवा करण्याची संधी देखील देतो आणि ते कार्य पूर्ण करायला पुरेसा वेळ देखील देत असतो. हेच आजच्या शास्त्रभागात आपण पाहणार आहोत. आता प्रेषितांचे कृत्येच्या 20व्या अध्यायामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि इथं सीन असा आहे की पौल त्याच्या पुढील प्रवासाला निघालेला आहे. तो इफिसहून मिलेतास या ठिकाणी आलेला होता. तेथील वडील वर्गांना जे ख्रिस्ताकडे वळले त्या लोकांना तो एकत्र करू त्यांना भेटू इच्छित आहे, कारण ही त्याची शेवटची भेट आहे. परत तो त्या देशात, त्या भागात त्याचं येणं झालं नाही, होणार नाही हे त्याला माहीत आहे. आणि म्हणून 17व्या वचनात असं लिहिले की मग त्याने मिलेताहून इफिसास निरोप पाठवून मंडळीच्या वडिलांना बोलावून घेतले. बघा, मंडळीच्या वडिलांना तो बोलवून घेत आहे, त्यांना भेटू इच्छित आहे. 24व्या वचन बघा. 24व्या वचनात तो म्हणतो की मी तर आपल्या प्राणाची किंमत एवढीसुद्धा करीत नाही, यासाठी की मी आपली धाव आणि देवाच्या कृपेची सुवार्ता निश्चित अर्थाने सांगण्याची जी सेवा मला प्रभूकडून, प्रभू येशूपासून प्राप्त झालेली आहे. बघा, सेवा ही प्रभू येशूकडून प्राप्त होत असते, ती शेवटास न्यावी.
आता वेगवेगळ्या ठिकाणी 23व्या वचनात जर आपण वाचलं तर त्याला हे वेगवेगळ्या ठिकाणी हे इशारे मिळाले होते, पवित्र आत्म्याच्याद्वारे सूचना मिळाल्या होत्या. प्रेषित 20 आणि 23मध्ये तो म्हणतो की केवळ इतके कळते की बंधनं व संकटं माझी वाट पाहत आहेत. याविषयी पवित्र आत्मा मला नगरोनगरी साक्ष देत आहे. त्याला माहीत आहे की पुढील प्रवास खडतर आहे, वेगवेगळ्या ठिकाणी विरोध, छळ, जेल ही होणार आहे. तरी तो म्हणतो की मी माझ्या जीवाची पर्वा करत नाही, कारण जी सेवा प्रभूपासून मिळाली ती मला पूर्ण करायची. कशा प्रकारचा माणूस पौल होता बघा. पौलाला हे माहीत होतं की ती सेवा करायला त्याला एक लिमिटेड टाईम आहे, मर्यादित वेळ त्याच्याजवळ आहे, मर्यादित आयुष्य आहे आणि त्या कालावधीतच त्याला ती सेवा पूर्ण करायची. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ही की जे तुम्ही आणि मी करू शकत नाही ते देव कधी आपल्याला करायला लावणार नाही, लावत नसतो. काही ख्रिस्ती लोक, काही सेवक लोक ती सेवा अपूर्ण सोडूनच हे जग सोडून जात असतात, ती सेवा पूर्ण करू शकत नाही. शास्त्रातही असं एक ठळक उदाहरण आहे हनन्या सफीरा यांचं, की आपल्याला माहिती आहे की कशा रीतीने त्यांनी लबाडी केली. आणि जे शास्त्रात लिहिले की असं एक पाप आहे की ज्याचा परिणाम मरण असा आहे, ते मरण त्यांच्यावर ओढवलं आणि वेळेपूर्वी सेवा पूर्ण ठेवून ते या जगातून निघून गेले. आणि म्हणून पौल त्याचा वेळ वाया घालवत नव्हता. त्याने लिहिलं की संधी साधून घ्या, कारण दिवस वाईट आहेत. दिवस, काळ, समय हे आपण समजून घ्यायचे असतात, साधून घ्यायचे असतात. म्हणून इयोबाच्या पुस्तकात इयोब काय लिहितो बघा. उपदेशकाचं पुस्तक याचा तिसरा अध्याय आहे. उपदेशक 3 आणि वचन 1 आणि 2 जर आपण वाचले तर त्या ठिकाणी उपदेशकाने काय म्हटले आपण जरा वाचू. उपदेशक 3, 1 आणि 2. सर्वांचा काही उचित काळ म्हणून असतो. भूतलावरील प्रत्येक कार्याला समय असतो. जन्म समय व मृत्यू समय, रोपण्याचा समय व रोपलेले उपटण्याचा समय असतो.
म्हणजे परमेश्वराने काळ आणि समय हे त्यांनी नेमलेले आहे. सीझन हे त्याने नेमलेले आहे. नव्या करारात देखील हे म्हटलेलं आहे. पेत्राच्या पहिल्या पत्रात पेत्र म्हणतो, आपल्या प्रवासाच्या काळात भिवून वागा. जीवन हा एक प्रकारचा प्रवास आहे आणि तो म्हणतो प्रवासाच्या काळात भिवून वागा. पहिले पेत्र 1:17. पुढे पहिले पेत्र 4:2 तो लिहितो की तुम्ही आपले उरलेल्या देहामधील आयुष्य, तुम्ही आपले उरलेले देहामधील आयुष्य माणसाच्या वासनेप्रमाणे नव्हे तर देवाच्या इच्छेप्रमाणे घालवावे. तसेच प्रेषितांचे कृत्य 17 आणि 26 देखील असा लिहिलेला आहे. तो म्हणतो, त्याने म्हणजे देवाने एका माणसापासून सर्व राष्ट्र निर्माण करून त्यांनी सर्व पृथ्वीवर राहावे असे केले आहे आणि त्यांचे नेमलेले समय व त्यांच्या वस्तीच्या सीमा त्याने ठरविले आहे. म्हणजे देवाने ठरवले आहे. नेमलेले समय हे देवाने ठरवलेले आहे तुमच्या आणि माझ्या जीवनात. जसे ऋतू असतात, सीझन असतात निसर्गाचे, तसे आपल्या जीवनातले देखील ऋतू, सीझन, चांगले वाईट दिवस हे देवाने नेमलेले आहेत. ईयोबाला देखील हे माहीत होतं, म्हणून ईयोब 14:14 तो असं म्हणतो की माझी सुटका होईपर्यंत कष्टमय सेवेचे सर्व दिवस मी वाट पाहत आहे. त्याला माहीत आहे की त्याचे दिवस हे नेमलेले आहेत, लिमिटेड आहेत. तो म्हणतो माझी सुटका होईपर्यंत, मरण येईपर्यंत मी वाट पाहत आहे. आता देवाने त्याची सेवा पूर्ण करण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ दिलेला आहे की आपण त्याने दिलेली सेवा कार्य पूर्ण करावं. पौलाचा याच्यावर विश्वास होता, म्हणून तिमोथेला दुसऱ्या पत्रात तिमोथेला लिहिताना पौल असं लिहितो की तुला सोपवलेली सेवा पूर्ण कर. सोपविलेली म्हणजे सेवा ही देवाने सोपवलेली असते, ही आपण होऊन निवड करत नसतो. नंतर कलस्सैकरांस पत्र याच्या चौथ्या अध्यायात तो म्हणतो की जी सेवा तुला प्रभूमध्ये मिळाली आहे, तेथील एका चर्च मेंबरला अग्रिपाला तो लिहितो की जी सेवा तुला प्रभूमध्ये मिळाली आहे ती पूर्ण करण्यास तिकडे लक्ष दे.
आणि मग पुढे तो आयुष्याच्या शेवटी पौल या सर्व वचनामध्ये आपल्याला हे सांगत आहे की देवाने आपल्याला लिमिटेड टाईम दिलेला आहे आणि त्या लिमिटेड टाईममध्ये, त्या कालावधीमध्ये ती सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. म्हणून किती छळ झाला, विरोध झाला तरीही पौलाला माहीत होतं की मी माझी सेवा वेळेत पूर्ण करेन. ही त्याची इच्छा होती. म्हणून तीमथ्यला दुसरे पत्र याच्या चौथ्या अध्यायाच्या 6व्या आणि 7व्या वचनात तो तीमथ्यला काय लिहितो बघा. आणि तीमथ्यला दुसरे पत्र हे पौलाने लिहिलेलं त्याचं शेवटचं पत्र आहे. त्याच्यानंतर पौलाचा शिरच्छेद झाला. तो तीमथ्यला असं लिहितो, कारण आता माझे अर्पण होत आहे आणि माझा प्रयाण काळ जवळ आला आहे. जे सुयुद्ध ते मी केले आहे, धाव संपवली आहे, विश्वास राखलेला आहे. इथे विशेष आहे नाही का? त्याला कळलं, देवाने त्याला त्याच्या आत्म्याने दाखवलं की आता त्याची धाव संपलेली आहे, त्याचं कार्य पूर्ण झालेलं आहे. आपण देवाच्या सानिध्यात चालताना आपल्याला कळत असतं, देवाच्या लोकांना कळत असतं. म्हणून तो म्हणतो की माझा प्रयाण काळ जवळ आला आहे, धाव संपलेली आहे, मी विश्वास राखला आहे. असं फक्त एकच व्यक्ती म्हणू शकला होता आणि तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त, की हे पित्या, जी सेवा, जे कार्य तू मला दिले ते मी पूर्ण केलेलं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट सेवकांना ही की आयुष्याच्या शेवटी हे म्हणता यावं की तू दिलेली सेवा मी पूर्ण केलेली आहे. बघा किती विशेष आहे ना का. आता तुम्ही म्हणाल मी तर सेवेत नाही आहे, मी तर पाळक किंवा सुवार्तिक नाही. पण जर तुम्ही ख्रिस्ती आहात, विश्वासधारी आहात, तर तुम्हाला देखील देवाने काही ना काही दान, काही ना काही सेवा दिलेली आहे. तुम्ही एक साक्ष म्हणून आहात. आणि प्रेषितांचे कृत्य 20व्या अध्यायामध्ये पाऊल त्यांचा निरोप घेताना काही गोष्टी तो त्यांना सांगतो. 17व्या वचनात तो असं म्हणतो, प्रेषितांचे कृत्य 20 आणि वचन 17, मग त्याने मिलेताहून इफिसास निरोप पाठवून मंडळीच्या वडिलांना बोलवून घेतले. ते त्याच्याजवळ आल्यावर त्यांनी त्यांना म्हटले की मी आशियात प्रांतात पहिल्याने पाऊल टाकल्या दिवसापासून तुमच्याबरोबर कसा होतो. आणि मग त्याने त्याचं भाषण सुरू केलेलं आहे.
मंडळीच्या वडिलांना जे वडील नेमलेले होते, जे चर्च चालवू शकत होते, त्यांना तो बोलवत आहे, त्यांना तो सांगत आहे, त्यांना या सूचना देत. आणि या सूचना देताना सेवेविषयीच्या चार महत्त्वाच्या गोष्टी, चार दृष्टिकोन तो सांगत आहे. 4 dimensions, 4 views of ministry. आणि त्या ह्या की सेवा ही देवाच्या प्रती आहे, म्हणजे देवाची सेवा आहे, ख्रिस्ताची सेवा आहे. दुसरी गोष्ट, सेवा ही ख्रिस्ताच्या मंडळीची सेवा आहे. आणि मंडळीची सेवा म्हणजे मंडळीला देवाचं वचन शिकवणे, शिक्षण देणे. तिसरी गोष्ट तो म्हणतो की सेवा हे जे हरवलेले आहेत, देवापासून दूर आहेत, ज्यांचं तारण झालेलं नाही, त्यांच्याप्रती सेवा आहे. सेवा हे सुवार्ता कार्य आहे, इव्हॅन्जलिझम. आणि चौथी गोष्ट तो म्हणतो की सेवा हे एक अर्पण आहे स्वतःच्या प्रती. म्हणजे चार दिशेने चार दृष्टिकोन. देवाच्या दृष्टीने सेवा ही ख्रिस्ताची सेवा आहे. मंडळीच्या दृष्टीने सेवा, सेवा ही देवाच्या दृष्टीने आहे, सेवा ही मंडळीच्या दृष्टीने आहे. सेवा ही नाशाकडे चाललेल्या तारणा झालेल्या लोकांच्या दृष्टीने त्यांच्यासाठी आहे. आणि सेवा हे स्वतःचं अर्पण किंवा यज्ञ ही आहे. या चार गोष्टी तो या ठिकाणी सांगत आहे. आता ह्याच्यापैकी दोन गोष्टी आपण आज पाहूया. पहिली गोष्ट ही की ministry toward God as a service to Christ. देवाच्या दृष्टीने सेवा, देवाच्या प्रती सेवा ही ख्रिस्ताची सेवा आहे. 19व्या वचनात तो म्हणतो, म्हणजे फार नम्रतेने आसवे गाळत आणि यहुदांच्या कष्टामुळे माझ्यावर आलेली संकटे सोशीत मी प्रभूची सेवा कशी केली. प्रभूची सेवा अंडरलाईन करा, म्हणजे सेवा ही प्रभूची सेवा आहे की मनुष्यांशी नाही, मनुष्यांची सेवा नाही, तर ही देवाची सेवा आहे. बघा, गलतीकरास पत्र याच्या पहिल्या अध्यायाच्या 10व्या वचनात म्हणून तो म्हणतो की मी आता मनुष्यांना संतुष्ट करावयास पाहत आहे काय? मी आतापर्यंत मनुष्यांना संतुष्ट करीत राहिलो असतो तर मी ख्रिस्ताचा दास नसतो.
ख्रिस्ताची सेवा, सेवक हा ख्रिस्ताचा दास असतो. तो म्हणतो की मी लोकांमध्ये प्रसिद्धी पाहू इच्छित नाही, नाव कमवू इच्छित नाही, ते माझं ध्येय नाही लोकांना खुश करावं, संतुष्ट करावं, तर देवाला संतुष्ट करावं, ख्रिस्ताला संतुष्ट करावं, ज्याने मला ही सेवा दिलेली आहे. आणि मग पुढे इफिसकरांस पत्र याच्या 6व्या अध्यायाच्या 5व्या वचनात तो म्हणतो की जे काही तुम्ही करता, काम किंवा व्यवसाय, धंदा, ते ख्रिस्तासाठी म्हणून करा. आणि 19व्या वचनामध्ये ख्रिस्ताच्या प्रती किंवा प्रभूच्या प्रती जी सेवा आहे त्याच्याबद्दलच्या दोन गोष्टी तो सांगतो की ही सेवा कशी पौल करत होता, कशी केली पाहिजे. प्रेषित 20 आणि 19, फार नम्रतेने आसवे गाळीत आणि यहूद्यांच्या कटामुळे माझ्यावर आलेली संकटे सोशीत. दोन गोष्टी तो म्हणतो सेवेबद्दल. पहिली गोष्ट की फार नम्रतेने. नम्रता का? कारण ही सेवा, ह्या सेवेसाठी देवाने आपल्याला निवडलेलं आहे. आपण स्वतःहून ही सेवा निवडलेली नाही, तर त्याने निवडलेलं म्हणून आपण करत आहोत. हे आपण ज्यावेळेस लक्षात ठेवतो की माझ्यामुळे नाही त्याच्यामुळे, त्यावेळेस आपण लीन आणि नम्रपणे सेवा करू शकतो. आपल्याला माहीत आहे की ही सेवा त्याने मला दिलेली आहे. आणि पौल लीन आणि नम्र होता. 2 करिंथ 3 आणि 5 मध्ये म्हणून तो म्हणतो की आम्ही स्वतः कोणती गोष्ट स्वतःहून करण्यास समर्थ आहोत असे नाही, तर आमच्या अंगची पात्रता देवाकडून आलेली आहे. बघा, त्यानेच आम्हाला नव्या कराचे सेवक होण्यासाठी समर्थ केलेलं आहे किंवा लायक केलेलं आहे. तो म्हणतो आमची लायकी नाही, आम्ही क्वालिफाईड नाही, पात्र नाही, पण त्याने आम्हाला लायक केलेलं आहे, समर्थ केलेलं आहे, ती सेवा करण्याची कॅपॅसिटी दिलेली आहे. म्हणून पहिली गोष्ट सांगतो की सेवा ही फार नम्रतेने केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणतो ह्या 19व्या वचनामध्ये की आसवे गाळीत आणि संकटे सोशित. सेवा म्हटलं की दुःख, संकट हे येणारच. आणि हे आसवं किंवा हे अश्रू हे आतून आपल्याला जे दुःख होतं त्याच्यामुळे आहेत, आणि बाहेरून जे आपला छळ होतो, विरोध होतो त्याच्यामुळे पण आहेत.
आणि म्हणून पौलाची सेवा ही अश्रुगाळी दुःखाने कष्टाने तो करत होता. तीन गोष्टीमुळे पाऊल अश्रू गाळत होता, आसवे गाळत होता. तो म्हणतो की मी आसवे गाळीत सेवा करतो. काय कारण आहे? त्याचे तीन कारण आपल्याला आढळतात. रोमकरास पत्र ह्याचा 9वा अध्याय आणि वचन 2 आणि 3 यामध्ये तो काय लिहितो बघा. रोमकरास 9, 2 आणि 3 पहिल्या वचनापासून आपण वाचू. तो म्हणतो की मी ख्रिस्तामध्ये खरे बोलतो, खोटे बोलत नाही. माझी सद्सद्विवेक बुद्धी पवित्र आत्म्यामध्ये माझ्याबरोबर साक्ष देते की मला मोठा खेद वाटतो व माझ्या अंतःकरणामध्ये अखंड वेदना आहेत. कारण माझे बंधुजन म्हणजे देहदृष्ट्या माझे नातेवाईक यांच्यासाठी मी स्वतः ख्रिस्तापासून शापभ्रष्ट व्हावे हे शक्य असते तर मी तशी इच्छा केली असती. पहिलं कारण, पाऊल का आसवं गाळत होता? कारण त्याला माहीत होतं की त्याचे बांधव इस्रायली यहुदी लोक हे अजून ख्रिस्ताकडे वळलेले आहेत. ख्रिस्त त्यांचा मसीहा तारणारा आहे हे त्यांना कळलेलं नाही, म्हणून त्यांच्यासाठी तो आसवं गाळत होता. दुसरं कारण आपल्याला दुसरे करिंथकरांस पत्राच्या दुसऱ्या अध्यायात आढळतं. करिंथकरांना पावलाने ख्रिस्ताकडे आणलेलं होतं, परंतु ते खोट्या शिक्षकाच्या नादी लागून त्यांच्यावर विश्वास ठेवून पावलाविषयी संशय घेऊ लागलेले होते. म्हणून तो त्यांना लिहितो दुसरे करिंथ 2 आणि 4. आता हे विश्वासणारे लोक आहेत. मी फार संकटात व मनस्तापात असताना अश्रुगाळीत तुम्हाला लिहिले होते. का बरं? कारण हे लोक त्याच्यापासून, देवापासून दूर चाललेले होते. ते जगिक गोष्टी जगिक लोकांच्या मागे चाललेले होते. ते देवाचे होते, देवाचे असून सुद्धा ते दैहिक होते, आत्मिक नव्हते, म्हणून तो अश्रू गाळत होता. आणि तिसरं कारण आपल्याला फिलिप्पैकरांस पत्र याच्या तिसऱ्या अध्यायाच्या 18व्या वचनात आढळतं. फिलिप्पै 3 आणि 18. कारण मी तुम्हाला पुष्कळ वेळा सांगितले व आताही रडत सांगतो की पुष्कळ जण जसे असे चालतात की ते ख्रिस्ताच्या वधस्तंभाचे वैरी आहेत. नाश हा त्यांचा शेवट, पोट हे त्यांचे दैवत आणि निर्लज्जपणा हे त्यांचे भूषण आहे. त्यांचे चित्त ही गोष्टी असते.
तिसरं कारण, खोटे शिक्षकांमुळे तो आसवं गाळत होता. हे जे खोटे शिक्षक मंडळीत शिरून लोकांना बहकवीत होते, या तीन कारणामुळे पौल अश्रू ढाळत होता, आसवं गाळत होता. आणि म्हणून पहिली गोष्ट सेवेबद्दल ही की सेवेमध्ये नम्रता आणि दुःख सहन हे दोन भाग असतात, दोन गोष्टी समाविष्ट असतात. दुसरी गोष्ट, सेवेबद्दलचा दृष्टिकोन पौलाचा हा होता की सेवा ही मंडळीच्या प्रती सेवा आहे, ख्रिस्ताच्या मंडळीची सेवा आहे. आणि ती मंडळीच्या प्रती तो काय करत होता, मंडळीसाठी काय करत होता, आपण वाचू प्रेषितांचे कृत्य 20 आणि वचन 20. तो म्हणतो की जे हितकारक ते तुम्हाला सांगण्यात आणि चार लोकात व घरोघरी शिकविण्यात मी कसूर केली नाही. शिकविण्यात म्हणजे तुमच्या जे हितासाठी होतं, हिताचं होतं, वाढीसाठी, ते मी तुम्हाला घरोघरी आणि बाहेर चार लोकांना देखील शिकवलेलं आहे. मंडळीची सेवा करणं म्हणजे काय, की मंडळीला देवाच्या वचनाचं शिक्षण देणं. म्हणून ज्यावेळेस पहिल्या मंडळीत प्रॉब्लेम झाले, विधवांकडे दुर्लक्ष होऊ लागले, प्रेषितांकडे कंप्लेन आले, ते म्हणले की आम्ही प्रार्थना आणि वचनाची सेवा सोडून या गोष्टी करत नाही, करू शकत नाही, तुम्ही आपल्यातील 7 पुरुष निवडा. त्यांना माहीत होतं की आपली सेवा प्रार्थना आणि वचन शिकवून ते मंडळीला शिकवणं. म्हणजे पौलाचा दृष्टिकोन सेवेविषयी हा होता की पहिली गोष्ट की सेवा देवाप्रती आहे, देवाची सेवा आहे. दुसरी गोष्ट देवाच्या लोकांची किंवा मंडळीची सेवा आहे, आणि ती कशी? शिक्षण देणे, त्यांना शिक्षण, देवाच्या वचनाचं शिक्षण दिल्याने. तो म्हणतो की मी तुम्हाला शिकवलं, वचन शिकवलं. ज्यावेळेस आपण संपूर्ण शास्त्र, संपूर्ण वचन शिकवतो, शिक्षण देतो, शिकवणे शिकवतो, त्यावेळेस आपण सर्वांनाच खुश करू शकत नाही. काही लोकांचे गैरसमज होतात, काही लोक नाराज होतात, काही लोक हर्ट होतात, दुःखी होतात. परंतु तरी पौल म्हणतो की जे हिताचं होतं हे मी तुम्हाला शिकवलं, सांगितलं, मी काही कसूर केला नाही. आणि म्हणून तिमथ्याला लिहिताना देवाच्या वचनाविषयी आणि वचनाचं शिक्षण देण्याविषयी तो काय लिहितो बघा. दुसरे तिमथ्य याचा तिसरा अध्याय तीमथ्याला दुसरे पत्र याचा तिसरा अध्याय आणि याचं 14 वचन जर आपण वाचलं, तू तर ज्या गोष्टी शिकलास व ज्याविषयी तुझी खात्री झाली आहे त्या धरून राहा. आणि मग पुढे तो सांगतो की ते वचन 15 वचनात की हे वचन तुला ज्ञानी करावयास, तारणासाठी ज्ञानी करावयास समर्थ आहे. वचन 16, प्रत्येक ईश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे, बघा, सुधारणूक, नीती शिक्षण याकरिता उपयोगी आहे. म्हणजे वचन केवळ उत्तेजन देण्यासाठीच नाही, तर दोष दाखवणे, सुधारणूक याच्यासाठी पण आहे. पण आजकाल दोष दाखवले जात नाही, सुधारणूक केली जात नाही. म्हणजे आवडतं ते सांगितलं जातं, उपदेश केले जातात, शिकवलं जातं आणि म्हणून सुधारणूक होत नाही. दोष तसेच राहतात, उणीवा तशाच राहतात. वचन 17, यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हावा. म्हणजे आपण पूर्ण कशाने होतो? देवाच्या वचनाने. म्हणून त्याने त्याचं वचन दिलेलं आहे. आता जुन्या करारात देखील हे सत्य होतं. ज्या ज्या वेळेस देव त्याच्या संदेश त्यांना बोलवत होता, भविष्यवाणी करत होता. स्तोत्रकर्ता स्तोत्र 40 आणि वचना 9 आणि 10 मध्ये असं लिहितो. स्तोत्र 40 9 आणि 10, महामंडळात मी नीतिमत्वाचे सुवृत्त सांगितले. म्हणजे मंडळीत मी नीतिमत्वाचे सुवृत्त सांगितले किंवा शुभवर्तमान सांगितले. हे परमेश्वरा, मी आपले तोंड बंद ठेवले नाही हे तू जाणतोस. म्हणजे मंडळीला त्यांनी वचन सांगितलं, शिकवलं. वचन 10, मी आपल्या मनात तुझे न्यायपण छपून ठेवले नाही, तुझी सत्यता व तू सिद्ध केलेले तारण मी विदित केले. दुसऱ्यांना सांगितले. महामंडळापासून किंवा देवाच्या लोकांपासून तुझे वात्सल्य व तुझे सत्य मी गुप्त ठेवले नाही. देवाच्या लोकांना देवाचं वचन शिकवायचं असतं, सांगायचं असतं, त्याच्यातून काही कसूर, काही गुप्त ठेवायचं नसतं. यहेज्केला देखील ज्यावेळेस परमेश्वराने निवडलं आणि कामगिरीवर, सेवेवर पाठवलं, त्यावेळेस त्याला काय सांगितलं बघा. यहेज्केल 33:7-9, तर हे मानवपुत्रा, मी तुला इस्रायल घराण्याचा पहारेकरी नेमले आहे, म्हणून तू माझ्या तोंडचे वचन ऐकून माझ्या वतीने त्यांना सावध कर. हे दुर्जना, म्हणजे सावध करायला त्याला आज्ञा केलेली. हे दुर्जना, तू मरशील असे मी कोणा दुर्जनास म्हटले असता, जर त्याला त्याच्या मार्गापासून मागे फिरण्याविषयी तू बोलून त्याला सावध केले नाही, तर तो आपल्या अधर्माने मरेल खरा, पण त्याच्या रक्तपाताचा जाब मी तुझ्याजवळ मागेन.
बघा, म्हणजे वचन शिकवणं, वचनातून एखाद्याला सावध करणं ही जबाबदारी आहे. वचन 9, त्या दुर्जनाने आपल्या मार्गावरून मागे फिरावे म्हणून तू त्याला सावध केले असताही तो आपल्या मार्गावरून मागे न फिरल्यास तो आपल्या अधर्मानेच मरेल खरा, पण तू आपल्या जीवाचा बचाव करशील. किती गंभीरतेने येतं देवाचं वचन गाजवणे, घोषणा करणे, शिक्षण देणे ही फार मोठी जबाबदारी आहे. आणि म्हणून तुम्ही जर सेवक आहात तर लक्षात ठेवा की ही सेवा देवाने आपल्याला दिलेली आहे, हे आपलं सौभाग्य आहे, त्याची कृपा आहे. परंतु सेवा ही एक जबाबदारी देखील आहे देवाच्या प्रती आणि देवाच्या लोकांच्या प्रती. तर आज आपण सेवेविषयीच्या दोन गोष्टी पाहिल्या. पहिली गोष्ट ही की देवाच्या दृष्टीने सेवा ही देवाची किंवा ख्रिस्ताची सेवा आहे. आणि दुसरी गोष्ट ही की सेवा ही देवाच्या लोकांच्या किंवा मंडळीच्या प्रती सेवा आहे, आणि ती म्हणजे देवाच्या लोकांना शिक्षण देणे. पौल म्हणे, मी तुम्हाला शिक्षण देत होतो, मी काही कसूर केला नाही, जे तुमच्यासाठी हितकारक ते सर्व तुम्हाला शिकवले. आणखी दोन गोष्टी कोणत्या सेवेविषयीच्या त्या आपण पुढच्या संदेशात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.